नमस्कार मंडळी, आम्ही करतो उद्याच्या नाश्त्याची तयारी आणि उद्या नाश्त्याला आम्ही बनवणार आहोत इडली सांबर आणि चटणी. तर त्यासाठी आम्ही एका टोपात तांदूळ घेऊन त्याच्यात उडीद डाळ व मेथीचे दाणे टाकून स्वच्छ धुवून घेऊन ते 5 ते 6 तास भिजवून ठेवले. मग ते तांदूळ मिक्सरला लावून त्याचे पीठ येण्यास रात्रभर ठेवून दिले. सकाळी उठून आमची आई इडल्या बनवण्यासाठी सज्ज झाली. तिने इडलीच्या भांड्यांच्या प्लेटांना चारी साईडून तेल लावून घेतलं व चारी प्लेटांमध्ये बरोबर अशा मापात एका चमच्याने पीठ टाकून घेतले. अशा चारही प्लेटी समान करून घेतल्या व त्याच्यानंतर गॅस पेटवून घेतला व गॅसवरती इडलीचे भांडे व त्याच्यात थोडेसे पाणी टाकून त्याच्यावरती चारही प्लेटी एकावर एक अशा ठेवून घेतल्या व त्यानंतर ते 15-20 मिनटं शिजवण्यासाठी ठेवून दिल्या. त्याच्यानंतर आता आपल्या तयार झाल्या आहेत इडल्या. इडलीच्या भांड्यातून इडलीच्या प्लेटा एका साईडला काढून घेऊन त्या एका चमच्याने सरळ व्यवस्थित अशा काढून घेतल्या. दुसऱ्या साईडला आम्ही ठेवली सांबरसाठी डाळ शिजाय व दुसऱ्या साईडला आम्ही बनवून घेतली चटणी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य ओलं खोबरं, हिरवी मिरची, शेंगदाणे, आलं आणि लसूण. चटणीही आपली तयार झाली. सांबार हे आमचं आधीच बनवून तयार झालं होतं. नंतर त्याला फक्त जिरा मोहरीची फोडणी देऊन ते थोडे वेळ उकळवत ठेवलं. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे इडली सांबर आणि चटणी.
नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है।